आणि काही पण म्हणा, मला पाटील म्हणा, काय असं आहे. आणि मग पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी, त्यामुळे मी खरं म्हणजे वाढदिवस टाळतो. आम्हाला वाटतं की फुलं उधळली, हार घातले, खूप चांगलं झालं, पण मला माहित आहे की 100 ते 90 लोक पाठीमागे गेल्यानंतर आपल्याला शिव्या देत असते. ही वास्तव आहे. आणि ज्या पुढाऱ्याला ही वास्तव समजत नाही तो पुढारी राजकारणामध्ये टिकू शकत नाही. त्यामुळे स्वयंघोषित होण्यापेक्षा लोकांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही परिचारक कुटुंब स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मी काय आज गणेश भाऊला पैसे दिले नाहीत, माझ्याकडनं पैसे घेऊन जावा आणि सायकली वाटा. कार्यकर्त्यांनी निधी गोळा केला. असे अनेक उपक्रम झाले आणि तरुण सहकार्यांनी, मित्रांनी गोळा करून त्या ठिकाणी उपक्रम केले निमित्त वाढदिवसाचे. आणि त्यामुळं स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो की अशा पद्धतीचे सहकारी राजकारणामध्ये मिळाले. तिथं आपण सांगितलं लाल दिवा, पिवळा दिवा, त्या दिव्याचं काही खरं नसतंय. आज आहे तर उद्या आहे का नाही माहित नाही. बघितलं आपण त्या कलेक्टरनं दिवा लावायचा एक मोह केला तर नोकरी गेली, गेली ना. त्यामुळे दिव्याकरता काही ढवळेसर करायचं नाही. शेवटी पंढरपूर आपला आहे, तुम्ही माझ्या आहात, मी तुमचा आहे. आणि मग तुम्ही माझ्यासाठी मरायला तयार आहे तर मी तुमच्याकरता जगायला शिकलो पाहिजे. आणि ती जगण्याची ताकद तुमच्यासाठी, ती शक्ती परमेश्वरानं द्यावी. पण काय झालं, आजकाल वाढदिवसाची फॅशन झाली. आपणच पैसे द्यायचे, आपणच जेसीबी बोलवायचे, आपणच फुलं आणायची, आपणच आपल्याला उधळून घ्यायची, फोटो मागवून घ्यायचे, कटआउट लावायचे, बरोबर आहे ना? आणि काही पण म्हणा, मला पाटील म्हणा, काय असं आहे की म्हण आपल्याकडे, तसं काही पण करा पण मला पुढारी म्हणा, अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फोफावली. त्यामुळे कधी कधी मला सुद्धा वाटते की मला सुद्धा अशी किळस यायला लागलेली या गोष्टीची. कशा करता आपण ज्या उद्देशानं, ज्या भावनेनं या क्षेत्रामध्ये आलो आता इथं कोणतरी सांगितले की परिस्थिती सिद्धेश्वरच म्हणले वाटतं, भयान परिस्थिती आहे. म्हणजे राजकारणाचा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ते काय मी सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसावं. का आपण ज्या भावनेनं या ठिकाणी आलोय जर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊ पाहत असेल किंवा लोकांवरती काही लादण्याचं काम होत असेल तर ही काही समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही.